वाफळत्या चहाबरोबर मस्त गरमागरम चटपटीत स्नॅक्स खायला सगळ्यांनाच आवडतं, पण घरी बनवलेले पदार्थ एकतर जास्त तेल धरतात किंवा मग असे खुसखुशीत होत नाहीत. यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने झटपट खुसखुशीत आणि कमी तेलकट समोसे कसे बनवायचे हे बघणार आहोत. नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. समोसे बनवण्यासाठी इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे. तर 1 कप मैद्यामध्ये जवळपास 8 ते 10 समोसे तयार होतात. आता यामध्ये त्याच वाटीच्या मापाने मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला गरम तेल न वापरता थंडच तेल वापरायचं आहे. आता यानंतर अर्धा टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. अशा पद्धतीनं हातावरती थोडासा रगडून टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून मैदा आणि इतर पदार्थ आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. मैद्याचा व्यवस्थित लाडू होतो याचा अर्थ तेलाचं प्रमाण आपण बरोबर वापरलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मैद्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मैद्याची पोळी पीठ न लावता किंवा तेल न लावता आपल्याला लाटता आली पाहिजे, एवढा घट्ट मैदा आपल्याला भिजवायचा आहे. तर 1 वाटी मैद्यासाठी त्याच वाटीनं इथं मी पाव वाटी पाणी वापरलेलं आहे. कमीत कमी 20 ते 30 मिनिटांसाठी मैदा आपल्याला असाच ठेवायचा आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर 1 वाटी किंवा 1 कप मैद्यासाठी इथं मी जवळपास 400 ते 500 ग्रॅम बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे उकडून घेऊन यावरची साल मी काढून घेतलेली आहे. आता हातानेच आपल्याला हे बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत. आता यानंतर 1 टेबलस्पून धणा, 1 टेबलस्पून बडीशेप आणि अर्धा टेबलस्पून जिरं एका पॅनमध्ये टाकून आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. अगदीच लालसर किंवा रंग बदलेपर्यंत न भाजू देता फक्त यामधला मऊपणा कमी होईल एवढेच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर भरड करून घ्यायचे आहे. आता यामध्येच मी छोट्या छोट्या 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून पाणी न टाकता पुन्हा मिक्सरला वाटून घेणार आहे. तर असं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता सारण तयार करण्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे टाकून घेऊया. जिरे हलकेसे लालसर झाले की यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाव टीस्पून किंवा एक चिमूटभर हिंग घातलेलं आहे. परतवत असताना वाटण करपू नये यासाठी इथं मी 1 ते 2 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये कुस्करून घेतलेला बटाटा टाकून घेऊया. लगेच आपण यामध्ये मटार टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा कप फ्रोझन मटार घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही जर फ्रेश मटार वापरणार असाल तर सुरुवातीला जिरे टाकल्यानंतर मटार टाकून 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव टेबलस्पून हळद घातलेली आहे, अर्धा टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण हिरव्या मिरचीच्या अंदाजानुसार कमी जास्त करायचं आहे. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून गरम मसाला आणि पाव टेबलस्पून इथं मी चाट मसाला वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही आमचूर पावडर किंवा 1 टेबलस्पून लिंबाचा रस वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे सारण व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला सारण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. मैदा भिजवल्यापासून जवळपास 20 मिनिट झालेले आहेत. आता एका पोळपाटावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि 1 मिनिटभर आपल्याला हा मैदा व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुरीने एकाच आकाराचे गोळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर हे सगळे गोळे व्यवस्थित गोल करून झाकून ठेवायचे आहेत. यातलाच एक गोळा घेतलेला आहे, याच्या कडा व्यवस्थित दाबून घेऊया आणि हा गोळा व्यवस्थित लाटून घेऊया. तर अशी अंडाकृती पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर जेवढी पुरी जाड असते तेवढ्या जाडीची इथं मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता यानंतर बरोबर मधोमध आपल्याला ही पोळी कट करून घ्यायची आहे. यानंतर कट केलेली बाजू वरच्या बाजूने करून दोन्ही कडा आतल्या साईडनं आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. दुमडल्यानंतर समोशाचं वरचं टोक आणि मधल्या बाजूने अशा पद्धतीने अंगठ्याच्या मदतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता यानंतर सारण भरून घेऊया. तर चमच्याने सारण टाकल्यानंतर प्रत्येक वेळी हलक्या हाताने चमच्याने आपल्याला सारण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे samosa आतून पोकळ राहणार नाही. वरच्या बाजूने samosa बंद करता येईल एवढी जागा सोडायची आहे आणि कडेने आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. जास्त गोल असलेल्या बाजूने एक छोटी दुमड घालायची आहे आणि अशा पद्धतीने samosa बंद करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सगळे समोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता यानंतर समोसे तळण्यासाठी इथं मी एका कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटा पिठाचा गोळा टाकून बघूया. पिठाचा गोळा टाकल्यानंतर एकदम हळुवारपणे कडेने बुडबुडे निघतायत, याचा अर्थ तेल आपलं गरम झालेलं आहे आणि असंच तेल आपल्याला समोसे तळण्यासाठी लागणार आहे. पिठाचा गोळा टाकल्यानंतर खूप हळुवारपणे बुडबुडे निघाले आणि अशा तेलामध्ये जर समोसे तळले तर ते समोसे तेलकट होतात. लो फ्लेमवरच सगळे समोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी बॅच तळण्याआधी थोडा वेळ गॅस बंद करायचा आहे आणि तेलाचं तापमान कमी झाल्यानंतर दुसऱ्या वेळी समोसे यामध्ये सोडायचे आहे. समोसे जास्त कुरकुरीत व्हावे यासाठी शेवटचा अर्धा ते 1 मिनिट मीडियम टू हाय फ्लेमवर समोसे तुम्ही तळू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.